Shatrughan Dhondiram Kamble. Man of the fruits इथे मात्र आम्हाला देण्यात आले सौभाग्यवती लता हरीश कांबळे, सौभाग्यवती नीलम संदीप घोलप, सौभाग्यवती निर्मला सुभाष घोलप, सौभाग्यवती उज्ज्वला किसन घोलप. त्याचबरोबर गुणलेखक सौजन्य आदरणीय विलास महिपीत घोलप, आदरणीय नाना घोलप, आदरणीय विलासजी गुंडा घोलप. जेवण सौजन्य सर्जेराव कांबळे, शशिकांत पवार, शशी सुधीर घोलप, आसिफभाई जोगले, राजू पवार, अरविंद डाळके, दिनेश सागेवकर, किसनजी घोलप, प्रकाशजी रावजी कांबळे, अजयजी पाटील, दीपकजी कांबळे या सर्वांचं मनापासून आभार. आणि जाऊया मॅचकडे, जिथे राष्ट्र कस्तुरे सर जोडले जातील. Thank you.
धन्यवाद सर. आपण आता विद्यमान सामना पाहतोय Mutkeshwar sports Mutakalwadi versus 11 return Turukwadi दरम्यान आपण पाहू. ऑफड्राईव्हचा फटका होता, पाहायचा आहे क्षेत्ररक्षक तिथे पिंटू पाटील प्रोटेक्ट करतील का चेंडूला? वन शॉट, एका धावेचा मुनाफा मिळतो. एका धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते ती 2 धावा. खरोखर मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी म्हटलं तर 3 धावा धावफलकावरती. तर संदीप हलांगडे खरोखरच नजीबुल्ला ट्रॉफी ठाण्याला दादाजी कोंडदेवर झाली,
एक शॉट
त्यामध्ये एक रनरअपचा मानकरी ठरलेली टीम तिरंगाचं प्रतिनिधित्व करणारा संदीप असेल.
हो.
शाहूवाडीचा बाहुबली गोलंदाजी ट्रॅकवर विकास शिर्के,
हा,
त्याचबरोबर पिंटू पाटील, दीपक लाड ही A1 जोडी या संघातून पाहायला मिळते आपणास. खरोखरच शांत, संयमी आणि एक आक्रमक असणारा हा संघ आता आपणाला पाहायला मिळतोय क्षेत्ररक्षणाची धुरा निभावताना. त्याचबरोबर तितक्याच तोलामोलाचा संघ आपणाला 11 रिटर्न तुरुकवाडी संघ पाहायला मिळेल. चांगली अचूक टप्प्याची गोलंदाजी पाहतोय आपण, परंतु संदीपचा खरोखरच
2 रन घेतला. हो.
पंचांनी आत्ताच्या धावा सांगायचंय, पंच आपल्या डिसिजनवरती कायम असतील आणि आत्ताच्या 2 धावा. प्रामाणिकपणेच खरोखरच cricket म्हटलं तर तुमच्याकडे cricket च्या नियमावलीची खरोखरच त्या चौकटीत बसणारी खेळी असावी लागते, खेळ करावा लागतो. त्या चौकटीत बसणारा एक खेळाडू म्हटलं तर संदीप हलागडे याच्याकडे पाहावं लागतं प्रामुख्याने खरोखरच. आणि शाहूवाडीत सामना मित्रांनो खरोखरच मोटकलवाडीलाही विनंती करेल, थोडं स्पीडअप घ्या मित्रांनो, आजच फायनल खेळावायचे आहे, एक्स्ट्रा 2 सामने खेळवायचे आहेत.
Man of the match Bharat.
या अगोदरच्या सामन्यादरम्यानचा player of the match, man of the match Bharat हा सामनावीर झालेला आहे, त्याला आम्ही आमंत्रित करतो. त्याचबरोबर उदगिरी संघाच्या संघनायकालाही व्यासपीठावरती आमंत्रित करतो. उदगिरी संघ संघनायक आपण या, आपलाही या स्पर्धेमध्ये सहभाग केल्याबद्दल सन्मान केला जाईल आयोजन संयोजन कमिटीच्या वतीने. रफ्तार गोलंदाजी पाहतोय आपण, शाहूवाडीचा बाहुबली, जर्सी क्रमांक 45 विकास शिर्के याची. खरोखरच संदीप लाड आणि सहकाऱ्यांच्या माध्यमातून खरोखरच हा संघाचं प्रतिनिधित्व करताना आपण पाहतोय.
तुम्ही
झालेल्या सामन्यामध्ये ज्या छोट्या सुशांत कांबळेने झेल टिपला सुशांत पाटीलने, त्याच्यासाठी भरत
सुशांत पाटील कांबळे.
कांबळे दादा यांच्या माध्यमातून 500 रुपयाचे कॅश पारितोषिक आलेलं आहे. सुशांत ये, खरोखरच छोट्या खेळाडूला मोटिवेट करण्याची ही भरत दादांची कल्पना खरोखरच वाखाणण्याजोगी आहे.
ना
आणि असे खेळाडू वृत्तीचे जर खेळाडू असतील तर त्या कार्यक्रमाला नव्हे संघाला चार चांद लागण्यात कधीच कमी भासणार नाही.
भरत का?
नवीन खेळाडू उदयास येण्यासाठी अशी संकल्पना राबवणं तितकंच महत्वाचं आहे. मी भरतदादा यांच्या शुभ हस्ते त्याला 500 रुपयाचं पारितोषिक
कोण कोण?
शिवाजी बनसोडे दादांच्या शुभ हस्ते त्याला कॅश दिली जाईल.
स्वप्नील. हो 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 हो. सुशांत पाटील.
सुशांत पाटीलसाठी जरा मित्रांनो टाळ्या होत्यात. छोटा बॅक बडा धमाका. खरोखरच मित्रांनो एवढ्या लहान वयात गोट्या खेळायचं वय असताना त्याने खरोखरच मोठ्या स्पर्धेला प्रेझेंटेशन उत्तमरित्या आपल्या खेळाचं प्रेझेंटेशन दिलं सुशांतसाठी मित्रांनो, सुशांत पाटील. आणि त्याचबरोबर एक खेळाडू वृत्ती दाखवली ती भरतदादा कांबळे यांचं कौतुक करावं लागेल, कारण आपला खेळाडू उदयास येतोय, त्याला प्रोत्साहन मोटिवेट कसं करावं ही संकल्पना मात्र भरतदादा यांची वाखणण्याजोगी होती. वेलडन भरतदादा, तुमच्यासाठी सारखे जर खेळाडू असतील तर हे नवीन खेळाडू उदयास येणार कधीच कमी भासणार नाही, हे तितकंच खरं आहे. त्याचबरोबर या अगोदरच्या सामन्यादरम्यानचा player of the match
Bharat.
Anand Kamble साहेबांच्या शुभ हस्ते भरत कांबळे यांना सामनावीराचं टी शर्ट देऊन सन्मानित करण्यात येते. टाळ्या होत्यात जरा मित्रांनो, भरत कांबळेंसाठी जरा टाळ्या व्हायला हव्यात. एक खेळाडू वृत्तीचा खेळाडू आणि नवख्या आपल्या उदयास येणाऱ्या खेळाडूला प्रथम प्राधान्य आणि त्याला मोटिवेशनलचे खरोखरच कॅश इम्पॉर्टंट नसते पण मोटिवेशन इम्पॉर्टंट असतं, ते की तितकंच महत्वाचं आहे. पुन्हा आपण सामन्यादरम्यान वळू. संघाच्या धावफलकावरती धावा पाहायला मिळत आहेत 12 धावा.
काय झालं?
चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन आपण पाहत होतो. उदगिरी संघाच्या संघनायकाला विनंती करतो आपण मुख्य व्यासपीठावरती या. फलंदाज बाद होतोय, माघारी परततोय.
नाव काय त्यांचं?
आप्पा काका माघारी परततायत.
अविनाश की श्रेयश? हा,
चला श्रेयश माघारी परततायत, त्याची जागा घेण्यासाठी आलाय ते आप्पा काका.
आप्पा नाव आहे त्यांचं.
पाहायचंय आप्पाची फलंदाजी, आप्पाची बॅट मारेल का चेंडूशी गप्पा, हे तितकंच महत्वाचं आहे.
संदीप.
नक्कीच आपण पाहू. गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला गोलंदाज पाहायला मिळेल.
स्वप्नील.
स्वप्नील शिर्के, मुटकेश्वर स्पोर्ट्स रावळपिंडी एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा हा गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतोय. स्वप्नील,
रन नाही घेतले.
दीपक लाड, पिंटू पाटील यांच्या आधिपत्याखाली खरोखरच या संघाची धुरा निभावताना एक चांगला खेळाडू उदयास येताना पाहायला मिळाला आपणास, तो म्हणजे संदीप फलांगडे.
डॉट
खरोखरच शाहूवाडी तालुक्याची आन बाण शान म्हणून त्याच्याकडे नक्कीच पाहायला हवं आपण प्रामुख्याने.
झाली ओव्हर.
षटका अखेरीस संघाची धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते 13 धावा, 13 runs on the score board, loss of 1 wicket.
13. 8 5 13.
तेच Turukwadi V/S Mutakeshwar Sports Mutakalwadi. अष्टपैलू खेळाडू पॉईंटच्या दिशेने चेंडूची खरोखरच नजाकत पेश केली. चेंडूला प्रोटेक्ट करतोय पिंटू पाटील. 2 धावांचा मुनाफा नक्कीच मिळेल.
2 रन.
वन शॉट.
वन शॉट आहे.
चला, एका धावेने संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल.
15.
संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहू 15 धावा, 14 धावा.
14 घ्या. एकच रन नाही, एकच रन म्हटलं 14.
त्याचबरोबर सन्माननीय अतिथी आता मात्र चेंडूचा समाचार घेतलाय आणि चेंडू जातोय सीमापार. षटकार डीजे. संघ कोणताही असो, तुमच्याकडे खिलाडू तुमच्या खेळाची हिंमत जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कधीही cricket मध्ये कमी पडू शकत नाहीत. कोणताही बलाढ्य संघ, बलाढ्य खेळाडू तुमच्या समोर असेल तर तुमचं खेळाचं खरोखर प्रात्यक्षिक प्रामाणिक असायला हवं. त्याचं उत्तम उदाहरण ज्याच्या फलंदाजीतून आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड नाही, सध्या बॅट आहे, हेही आपणाला पाहायला मिळते. आत्ताच्या क्षणाला माझ्या बॅटची हुकूमत मला गाजवायची आहे, हे मात्र आप्पाने दाखवून दिलंय. आणि आता clean bowled Appa back to the dugout DJ.
समीरभाई कुरेशी अर्थात कलंदर मोहम्मद कुरेशी, ऐनवाडी ननगरवाडी गावचे सुपुत्र, विद्यमान पोलीस पाटील यांचाही नामोल्लेख नक्कीच करावा लागेल. मित्रांनो, शाहूवाडीतील cricket ला कधीच कमी न भासू देणारं व्यक्तिमत्व म्हटलं तर कलंदर मोहम्मद कुरेशी अर्थात समीरभाई. त्याचबरोबर आत्ताच आगमन झालेले सन्माननीय अतिथी रुपेश मुकणाक, गुहागर तालुक्यातून बिलॉंग करणारे हे व्यक्तिमत्व, मी त्यांना विनंती करतो मुख्य व्यासपीठावरती आणि विराजमान व्हा. रुपेश मुकनाक सर, आपणास विनंती करतो आपण मुख्य व्यासपीठावरती विराजमान व्हा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन या स्पर्धेसाठी आलात त्याबद्दल आयोजन संयोजन कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. नजाकत पेश केली संदीप फलाकडे, एक अष्टपैलू खेळी करणारा खेळाडू, शाहूवाडी तालुक्यातील खरोखरच एक पहिल्या स्तरावरती खरोखरच चांगला खेळ करत असताना जागेवरती पावलं आणि आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत समवेत खरोखरच राहणारं व्यक्तिमत्व, मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून संदीप फलाकडे याच्याकडे पाहायलाच हवं. संदीप असेल, दीपक लाड असेल, पिंटू पाटील असेल, आदींचा खरोखरच भरणा असणारा हा संघ आपण पाहतोय. स्वप्नील म्हटलं तर रावळपिंडी एक्सप्रेस, विकास असेल आणि आता पाहायचं आहे विकास, आणि विकास कडून ती चूक होणार नाही कारण शाहूवाडीचा बाहुबली म्हणून त्याच्याकडे नक्कीच पाहतोय आपण. कारण ट्रॉफीमध्ये त्याच्या बॅटने खरोखरच अच्छे अच्छे की दिलो की धडकन बढा दी असा तो विकासचे फटके खरोखरच आजही हृदयाच्या ठोक्यामध्ये कुठेतरी स्पंदन हलवून जातात, हे तितकंच महत्वाचं आहे. पुढील फलंदाज आपण पाहतोय
रमेश.
रिटर्न तुरुकवाडी संघ आपण पाहतोय.
रमेश ऑन the आई हातात होता.
खरोखर परिकष्टा चांगली होती. पिंटू पाटील म्हटलं तर एक लेजंड खेळाडू आहे. झेल सुटलाय परंतु मी माझ्या हाताने यष्ट्या टिपण्याचं काम करेल का हे प्रात्यक्षिक मात्र त्याचं पाहायला मिळालं. गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतोय.
दीपक. लाड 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 लाड. ठीक आहे.
खरोखरच ओल्ड is गोल्डची जुन्या खेळाची नवीन ओळख निर्माण करून देताना बॅक टू बॅक फलंदाजांच्या फलंदाजीला सुरुंग लावण्याचं काम केलं आहे. डीजे.
बबन.
खेळाडूंना विनंती नक्कीच करेल मित्रांनो, उर्वरित आजच्या सत्रातील शेवटच्या क्षणाचा बिग ऑन बिग ब्लास्ट सामना आपण पाहणार आहोत फायनलचा. तत्पूर्वी तुमचंही मोलाचं सहकार्य असणं गरजेचं आहे. आता मात्र गोलंदाज कमबॅक करताना जर्सी क्रमांक 8 परिधान केलेला Deepak Lad on the flyer. खरोखरच अग्रगण्य ठरणारी नावं ही खरोखरच मुटकेश्वर स्पोर्ट जर्सी क्रमांक 01 एक नंबरचा खेळाडू मुटकेश्वर स्पोर्टचा. खरोखरच आता मात्र दुसरी सफलता मिळवेल का विकास?
हो, आवड आहे.
बाहुबलीच्या हातात चेंडू विसावला. बाहुबली ती चूक कदापि करणार नाही, कारण शाहूवाडीचा बाहुबली म्हणून या नावाने शाहूवाडी चॅम्पियन ट्रॉफीला खरोखरच चार चांद लावणारी फलंदाजी ज्याच्या फलंदाजीच्या शैलीतून पाहिली तो विकास.
बाहुबली.
आणि खरोखरच त्यावेळेला आपण प्रामुख्याने खरोखरच पाहिलं तर अनेक खेळाडूंनी त्या स्पर्धेमध्ये खरोखरच आक्रमकता दाखवली.
टी शर्ट वरती वैभव आहे. त्याला वैभव पण नंतर आणि अथर्व सर्व टाका.
चला, कुठेतरी संभ्रमला आणि 4 षटकाअखेरीस संघाला जिंकण्यासाठी 27 धावा बनवाव्या लागतील.
झाली वर. 27, 26 धावा झाली.
चला, क्षेत्ररक्षण त्वरित सजवून घ्या आणि मुटकेश्वर स्पोर्टलाही थोडंसं पिंटू पाटील आणि दीपक लाड थोडं जरा प्लीज त्वरा करा. त्वरित आपले फलंदाज पाठवायचे
3 रन 3, 3 रन 3 विकेट.
आणि अवघ्या 3 धावा आणि 3 विकेट. खरोखरच उत्कृष्ट अशी गोलंदाजी दीपक लाडसाठी जरा टाळ्या व्हायला हव्यात मित्रांनो. निर्णायक षटक 3 धावांचा हाताळला आणि 3 महत्वाच्या विकेट्स त्याने मिळवल्या.
सुभाष घोलप साहेबांच्या शुभ हस्ते माईची शॉल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जातोय. जरा टाळ्या होऊ द्यात या पाहुण्यांसाठी. आज दिवसभराच्या सत्रात पाहुण्यांची मांदियाळी ते नक्कीच पाहायला मिळेल. तत्पूर्वी मी पुन्हा एकदा खरोखरच सामन्यादरम्यान वळेल. मित्रांनो, जेवढा तुम्ही प्रयत्न कराल ना वेळ वाचवण्याचा, तेवढा या स्पर्धेसाठी खूप मोलाचा असेल, एवढेही लक्षात ठेवा.
ते म्हणा बॉलर अतुल घ्या.
पहिल्या चेंडूवरती आग ओकणारी फलंदाजी. पहिला चेंडू आर पार सीमा पार षटकार. संदीप फलांगडे, डीजे फलांगडे नावाचं वादळ मात्र या स्पर्धेदरम्यान आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. बॅक चेंडू आले, सीमापार षटकार.
नंतरच्या सामन्यासाठी मी आमंत्रित करतो मोरया 11 वारुण आणि स्पार्टन पुसाळे दोन्ही संघाच्या बनसोडे साहेबांच्या शुभ हस्ते नाणेफेकी केली जाईल. त्याचबरोबर एक ऑपॉर्च्युनिटी आली संदीप फलांगडेसाठी. सक्षम समक्ष संदीप घोलप आणि सम्यक संदीप घोलप यांच्या माध्यमातून 3 षटकार मारले तर 1001चं पारितोषिक संदीप तुझ्यासाठी तर चालून आलेली नामी संधी आहे. संधीचं सोनं होईल का? आणि हा झेल,
6.
हाही षटकार आणि ही खरोखरच बक्षिसाची खैरात संदीप फलांगडेच्या नावावरती. समक्ष संदीप घोलप आणि सम्यक संदीप घोलप. चला
हा सर, कोणाला तरी पाठवा.
करून घ्या. मनसुबा जवळजवळ पहिल्या षटकातच संपवायचा असा व्यूहरचना करून आलेले असतील.
22 धावा झाल्या.
आता आपल्याला होणारा यानंतरचा होणारा सामना मोरया 11 शिराळे वारुण वर्सेस स्पार्टन पुसाळे दरम्यान नाणेफेकी होईल.
जिंकली.
बनसोडे दादांच्या शुभ हस्ते
अरे तो बाहेर जात होता, चौकार गेला. जिंकली जिंकली. 1 2 3 1 1 रन पाहिजे. हो.
पहिल्या षटकावरती समाचार घेतलाय तो संदीप फलांगडे नावाचं वादळ. अभिजीत स्मृती चषका दरम्यान वादळ गोंगावताना पाहायला मिळतंय. आता मात्र खरोखरच.
हॅलो, धन्यवाद. तर टॉस केला जाईल. दोन्ही संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोरे 11 वारुण तर दुसऱ्या बाजूला स्पार्टन्स पिसर्णे. हे दोन्ही संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर टॉस केला जाईल. कोणाचा कॉल असेल?
जिंकली पहिल्या ओव्हरीतच.
येस, मोरे 11 या संघाचा कॉल आहे. छापा आहे कॉल, काटा पडतोय. निर्णय काय असेल स्पार्टन 11?
फिल्डिंग करायचा निर्णय असेल आमचा.
क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय असेल. किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
आम्ही 30 ते 40 धावांपर्यंत रोखू त्यांना.
30 ते 40 धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल. येस, धन्यवाद. तर पहा, पहिली बॅटिंग आले, टॉस तुमच्या बाजूने राहिला नाही. किती धावांचं लक्ष देण्याचा प्रयत्न असेल आणि कोणत्या खेळाडूंवरती विश्वास असेल?
50+ स्कोअर होईल. रुपेश आहे, हर्षद आहे, सागर आहेत, खूप असे प्लेअर आहेत खेळणारे.
येस, धन्यवाद. नक्कीच चांगले खेळाडू आहेत. तर दोन्ही संघांना ऑल the best. आणि टॉस विजेता होताना.